Sanej Ayurvedic food supplement and medicine. सन दोन हजार एकोणीसमध्ये मेक इन इंडिया अंतर्गत पहिली वंदे भारत ट्रेन सुरू करण्यात आली आणि भारतानं एक नवा इतिहास घडवला. सुरुवातीला या ट्रेनचे नाव ट्रेन अठरा असे होते. त्यानंतर ते बदलून वंदे भारत ट्रेन असं करण्यात आले. त्यानंतर काही अंतराने एकामागून एक अनेक वंदे भारत ट्रेन देशभरातील विविध ठिकाणी सुरू करण्यात आल्या. वंदे भारत ट्रेनच्या धर्तीवर सामान्य प्रवाशांच्या सोयीसाठी आणि कमी तिकीट दरात जलद सेवा मिळावी यासाठी अमृत भारत ट्रेन सुरू करण्यात आली. यानंतर आता गेल्या काही वर्षाच्या अथक प्रयत्न आणि संशोधनानंतर देशातील पहिली वंदे भारत स्लीपर ट्रेन प्रवाशांच्या सेवेत येण्यास सज्ज झाली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.